नवी कोरी पुस्तके, गुलाब पुष्प व खाऊ देऊन आण्णाजी पवार विद्यालयात झाले विद्यार्थ्यांचे स्वागत. उन्हाळी सुट्ट्यांनंतर शाळा पुन्हा एकदा बालगोपाळांच्या किलबिलाटाने गजबजल्या. वहागाव येथील आण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात विद्यार्थ्यांचे नवी कोरी पुस्तके, गुलाब पुष्प तसेच खाऊ देऊन स्वागत करण्यात आले. उन्हाळी सुट्टीनंतर शाळा पुन्हा एकदा बालगोपाळांच्या किलबिलाटाने गजबजून गेल्या. उन्हाळी सुट्ट्या संपल्यानंतर पंधरा जून रोजी राज्यातील सर्व शाळांना प्रारंभ झाला. शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत करण्याची प्रक्रिया सर्व शाळांनी आदल्या दिवशी पूर्ण केली होती. शनिवारी विद्यार्थी शाळेत आल्यानंतर या विद्यार्थ्यांचे नवी पुस्तके, गुलाब पुष्प देऊन याचबरोबर विविध शाळांमध्ये विविध उपक्रम राबवून स्वागत करण्यात आले. वहागावच्या आण्णाजी पवार विद्यालयातील विद्यार्थ्यांचे सर्व शिक्षकांनी स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्षा झिमरे यांनी केले. यावेळी विद्यालयात नव्याने प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्यांचेही स्वागत करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव राहुल पवार, पर्यवेक्षक निवास माने यांच्यासह विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.